विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी संजय गायकवाड यांच्यावर चांगला टोला लगावला होता. त्यावर आता संजय गायकवाड यांनी देखील अंबादास दानवे यांच्यावर जोरदार पलटवार केला आहे. त्यांनी म्हटलं आहे की मी बोगस आहे, मी जर बोगस असेल तर तुम्ही एक नंबरचे थर्ड क्लास आहात आणि फालतू आहात. तुमचा जनता दरबार नव्हता, तो फालतू दरबार होता. जनता दरबाराकडे एकीकडे अधिकारी असतात, आमने सामने हा न्याय द्यायचा असतो. तुमच्या जनता दरबारात कोणता अधिकारी नव्हता आणि निपटाराही करता आला नाही. अंबादास दानवे हे चुकून विरोधी पक्षनेते झाले आहे, त्यांची विरोधी पक्ष नेता व्हायची लायकी देखील नाही, असा जोरदार हल्लाबोल संजय गायकवाड यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर केला आहे.
त्यावेळेला मी जे काही बोललो होतो देवेंद्रजीबद्दल, त्यावेळेला तुम्ही मी तुमच्या होत त्यावेळेस मला खूप गोड वाटलं होतं. मला फोन करून अभिनंदन केलं होतं तुम्ही सगळ्या लोकांनी, तेव्हा गोड वाटलं होतं का सगळं? आणि बोगस आहे तर तुम्ही एक नंबरचे थर्ड क्लास आणि फालतू आहे. तुमचा जनता दरबार नव्हता, तो फालतू दरबार होता. जनता दरबारामध्ये एकीकडे जनता असते, एकीकडे अधिकारी असतात, आमने सामने न्याय द्यायचा असतो. तुमच्या जनता दरबारात कोणी अधिकारी पण नव्हता आणि तुमच्याकडं तुम्हाला त्याची निपटार पण करता आली नाही. कारण महाजनता दरबार या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला शासन आपल्या दारीच्या माध्यमातून घेतला आणि एक ला एक लाख तीन हजार लोकांना लाभ हा बुलढाण्यामध्ये आम्ही ऑनस्पॉट दिला. आणि जे जनता दरबार आहे त्यात केवळ निराधाराचेच नाही, एक एक कोटी रुपयाच्या कर्ज वाटपापासून अगदी ट्रेलर, ट्रॅक्टर, अगदी त्याला काय म्हणतो आपण कृषी अवजारापासून तर ते हवेमध्ये फवारी करणारं ड्रोन, इथूनच्या सगळ्या सोयी त्यांना मिळाल्या. यांनी एकदा जनता दरबारात येऊन पाहावं आणि मग जनता दरबाराच्या त्याला नाव ठेवावं. अंबादास दानवे हा त्याला काय म्हणतात, चुकून हा विरोधी पक्षनेता आहे, त्याची लायकी नाही विरोधी पक्षनेता व्हायची. तर तुम्हाला काय बोगस म्हणेल?
शासन आपल्या दारी.